जय हरी, जय अडबंगनाथ. आज 9 जानेवारी 2021 रोजी अडबंगनाथ संस्थान भामानगर भामाठाण तालुका श्रीरामपूर या ठिकाणी दर महिन्याची एकादशीची वारी चालू असते. आज 2021च्या पहिल्या वर्षातील पहिली एकादशी आहे आणि एकादशी निमित्ताने आप्पासाहेब पाटील मुठे मुठे वाडगावकर यांची पंगत दरवर्षी असते. आजही ते इथे उपस्थित आहे. सर्व भाविक भक्तजन उपस्थित आहोत. अडबंगनाथाच्या भूमीमध्ये विशेष अन्नदान आणि फराळाचं महत्त्व हे मी आपल्याला नेहमीच सांगत असतो. आपणही ज्यांना इच्छा असेल आपणही या ठिकाणी फराळाच्या प्रसादाकरता सहकार्य करू शकतात, ते करू शकतात, त्याचा लाभ घेऊ शकतात. एकादशी हे अत्यंत महत्त्वाचं व्रत आहे, कारण एकादशी वारकरी जी संप्रदायामध्ये काम करणारे मंडळी सोमवार आणि एकादशी सर्वजण करतात. एकादशीचं व्रत 15 दिवसाला येत असतं. हे व्रत जर शास्त्रशुद्ध पद्धतीनं आपण केलं, भाविकांनी पार पाडलं तर निश्चित त्याचं कल्याण, भगवंताची कृपा त्याच्यावर होत असते. आणि एकादशीच्या निमित्ताने अनेकाला फराळ वाटप, महाप्रसाद दिला जातो. अडबंगनाथाच्या या भूमीमध्ये संस्थानामध्ये अन्नदान आणि फराळाचं महत्त्व असल्यामुळे अनेक भक्तांची वर्दळ असते. सुंदर असणारं हे मंदिर, सुंदर हे संस्थान, सुंदर मंदिर, नाथांचं तपोभूमी. आणि या सुंदर मंदिराला बघून जुन्या काळातली रेखीव कोरीव काम, त्या कामाला बघून प्रत्येकाचं मन हे प्रसन्न होतं आणि मन प्रसन्न होऊन मंदिर बघितल्यानंतर सर्वांना समाधान असं होत आहे. आताही या मंदिराचं नूतनीकरण अर्थात कलरिंग काम सुरू आहे. चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी सुरू आहे. मंदिराचा जो रम्य परिसर, झाडं, सुंदर वातावरण, या वातावरणामध्ये मन अगदी रमून जातं. प्रत्येक व्यक्ती या वातावरणामध्ये आल्यानंतर अगदी रमून जातो आणि तो व्यक्ती अत्यंत समाधान, सुख प्राप्त करत असतो. म्हणून अडबंगनाथाचं तपोभूमी मंदिर आश्रम या ठिकाणी दर महिन्याची एकादशी, पौर्णिमा, गुरुवार या आपल्या या ठिकाणी चालू असतो. आणि अडबंगनाथांच्या दर्शनाने सुखशांती, समाधान तर प्राप्त होतंच, पण या ठिकाणी कितीही थकलेला, सिंगलेला, भागलेला माणूस जरी आला तर त्याचा थकवा नष्ट होतो. ही शक्ती अडबंगनाथांची आहे. ही सद्गुरू नारायणगिरी बाबांची कृपा आहे. या स्थानाचं वैशिष्ट्य म्हणजे या भूमीमध्ये अडबंगनाथांनी 12 वर्षे तप केलं. सद्गुरू नारायणगिरी बाबांचे पदस्पर्श या ठिकाणी लाभले आणि त्या पदस्पर्शाने ही भूमी पावन झाली. आणि अशा पावनमध्ये भूमीमध्ये रामाच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन झाली आणि म्हणून प्रत्येक एकादशी पौर्णिमेला हा कार्यक्रम इथे असतो. आज आपण सर्वजण आहोत. सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. आपल्या सर्वांचं कल्याण व्हावं आणि अडबंगनाथांची कृपा आपल्या जीवनावरती सदैव असावी हीच अपेक्षा करून माझ्या वाणीला विराम देतो. जय हरी, जय अडबंगनाथ.